अडावद येथे कोणत्या योजनेतून सुरू आहे काम? माहितीचा अभाव, पण निकृष्ट दर्जाचे काम मात्र सुरू.
चोपडा तालुक्यातील अडावद गावात सध्या कोणत्यातरी योजनेअंतर्गत सार्वजनिक काम सुरू आहे. मात्र हे काम नेमके कोणत्या योजनेतून सुरू आहे, हे गावातील नागरिक, मजूर तसेच स्थानिक प्रशासनातील कुणालाही माहीत नाही. ही अत्यंत गंभीर बाब समोर आली आहे. ग्रामस्थांच्या सांगण्यानुसार अडावद वटार रस्त्याच्या कडेला सुरू असलेल्या या कामाची स्थिती अत्यंत खराब असून खडीत माती आहे की मातीत खडी हेच कळत नाही, अशी अवस्था आहे. यामुळे रस्त्याचे मजबूतीकरण नव्हे तर फसवणूक सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. विशेष म्हणजे कामाच्या ठिकाणी कोणतेही फलक लावलेले नाहीत. कोणत्या योजनेतून हे काम आहे, एकूण अंदाजे खर्च किती, काम करणारी संस्था, ठेकेदार कोण, यापैकी कुठलीच माहिती उपलब्ध नाही. कामावरील मजुरांकडे विचारणा केली असता आम्ही फक्त काम करत आहेत, आम्हाला काहीच माहिती नाही. ठेकेदार स्वतः अनुपस्थित असून फक्त मिस्त्रीच्या माध्यमातून काम चालवले जात आहे. ठेकेदार कोठे आहे हेही कुणालाही माहीत नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार अशा प्रकारे दुर्लक्ष करून आणि निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून ठेकेदार प्रशासनाची लूट करीत आहेत. या प्रकारात सार्वजनिक निधीचा गैरवापर होत असून जबाबदार ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी अडावद गावातील नागरिकांनी केली आहे. कामाची पारदर्शकता, जबाबदारी आणि दर्जा या तिन्ही बाबतीत गंभीर प्रश्न निर्माण होत असून प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणीही स्थानिक नागरिकांकडून होत आहे.